तुम्ही जरूळ गणामधून निवडणूक लढवीत आहात. तुम्ही नागरिकांना, मतदारांना काय देणार?
आम्ही जरूळ गणामधून पंचायत समितीची निवडणूक लढवत आहेत अ, शिवसेना धनुष्यबाण पक्षाकडून आणि आम्ही जरूळ गणामध्ये अ, मतदारांना आणि नागरिकांना आम्ही रस्ते, अ, पाणी, वीज आणि घरकुलं आदी ज्या शेततळे वगैरे जे सुविधा शासनाकडून उपलब्ध मिळतील त्या सर्व आम्ही ला मतदारांना देणार आहोत, नागरिकांना ते देणार.
तुमच्यावर आरोप असा आहे का तुम्ही जे कामं केलेले आहे किंवा तुमच्या पक्षाने जे कामं केलेले आहे हे कामं केंद्र सरकारने दिले होते, याच्यात राज्य सरकारचा काहीच संबंध नाही, असा तुमच्यावर आरोप आहे.
हे कामं आम आमदार साहेब का कार्यसम्राट आमदार साहेब रमेश पाटील बोरनारे सर यांच्या प्रयत्नातून आणि जिल्हा परिषदचे सदस्य दीपक भाऊ राजपूत यांच्या म- प्रयत्नाने या स सवंदगाव सर्कलमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त जे कामं झाले असतील, सरकारी दवाखाने झाले असतील, रस्ते झाले असतील, हँडपंप झाले असतील, सिमेंट बांधारे झाले असतील, हे सर्व कामं केंद्राचे नसून हे राज्य राज्याचेच आहे आणि हे आमदार साहेब आणि दीपक भाऊ यांच्या माध्यमातून झालेले आहे.
भायगावमध्ये वॉटर ग्रीडचं काम झालेलंच नाही असा सुद्धा आरोप तुमच्यावर झालेला आहे.
भायगावमध्ये जवळजवळ एक केंद्राची योजना आहे. वॉटर ग्रीडचं काम हे प्रत्येक ग्रामीणमध्ये गावामध्ये चालू आहे. पाईपलाईन झालेलं आहे, टाक्यांचे कामं पण चालू आहे. कोणतं एक गाव एक पण गाव सुटलेलं नाही, त्या गावामध्ये पाणी वॉटर ग्रीडचं जाणार आहे.
आता तुम्हाला काय वाटतं का तुमच्या गणामध्ये काय समस्या शिल्लक आहे?
आमच्या गणामध्ये रस्त्यांची समस्या आहे, अ, शेतरस्त्यांची समस्या आहे.
पूर्वी तुम्ही शिवसेनेतच होतात, परंतु आता फक्त तुम्ही गट बदलला, याच्या पाठीमागचं कारण काय?
हे पूर्वीपासून आम्ही शिवसेनेचंच काम करत आलेलो आहे. माननीय आमदार वाणी साहेब यांचं पण पंधरा वर्ष शिवसेनेचंच काम केलं, धनुष्यबाण निशाणीवरच निशाणीचंच काम केलं. नंतर आमदार बोरनारे सर क- यांचं पण काम आम्ही धनुष्यबाण या निशाणीचंच केलं आणि अ, आम्ही आ- मागच्या वेळेस जे अ, दीपक भाऊ होते त्यांचं पण धनुष्यबाणाचंच काम केलं आणि आम्ही मी सुद्धा स्वतः धनुष्यबाण या निशाणीवरच उभा आहे.
आता ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचा प्रतिस्पर्धी कोणाला मानतात?
या परिस्थितीमध्ये आम्ही फक्त ज्यांना पक्षाचं तिकीट मिळालेलं आहे त्यांनाच प्रतिस्पर्धी मानतो. जे अपक्ष आहे त्यांना अ, जनता थारा मतदार थारा देणार नाही.
पण सोशल मीडियावर किंवा पोस्टरवर असं दाखवलं जातं का भाजपचे पुरस्कृत उमेदवार, याचा अर्थ काय?
नाही, आता ते कसं आहे, महायुती झालेली आहे भा शिवसेना भा- भाजपाची आणि ज्या त्यांच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी नाही मिळाल्यामुळे त्यांनी हे अपक्ष फॉर्म भरून आणि पुरस्कृत हे नाव दिलेलं आहे फक्त.
म्हणजे हे नाव उमेदवारांनी दिलं.
हो, उमेदवारांनी दिलं.